नांदूर नाका परिसरात किरकोळ वादातून दोघा युवकांवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली. हल्लेखोरांनी घरात घुसून महिलांना देखील मारहाण केल्याचा आरोप पीडित कुटुंबियांनी केला. या घटनेत एका युवकाची प्रकृती गंभीर असून दोघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा हल्ला माजी नगरसेवकानं घडवला असल्याचा आरोप देखील करण्यात आला. या हल्ल्यामागे राजकीय किनार असून विधानसभा निवडणुकीदरम्यान प्रतिस्पर्धी उमेदवाराचं काम केल्याच्या रागातून हा हल्ला केल्याची परिसरात चर्चा रंगली. याबाबत पोलिसांनी आणि पीडितांच्या कुटुंबियांनी दिलेली माहिती अशी की राहुल राजू धोत्रे वय 25 वर्ष, राहणार जनार्दन नगर नांदूर नाका आणि अजय दत्तू कुसाळकर वय 27, राहणार जनार्दन नगर नांदूर नाका यांच्यासोबत निमसे यांच्या दोन मुलांचा शुक्रवारी 22 तारखेला सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास नांदूर नाका परिसरात गाडीचा कट लागल्यावरून वाद झाला होता. मात्र हे वाद तात्पुरते मिटवल्यानंतर निमसे आणि त्यांच्या साथीदारांनी धोत्रे आणि कुसाळकर यांच्या घरावर हल्ला केला. यावेळी कुसाळकर हा जीव वाचवून बाहेर पळाला, तर धोत्रे हा निमसे यांच्यासह आलेल्या टोळक्याच्या तावडीत सापडल्यानं त्याला उचलून एका शेतात नेऊन गंभीर मारहाण करण्यात आली. यावेळी या घटनेची माहिती आडगाव पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच आडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत धोत्रे याचा शोध घेतला असता राहुल धोत्रे हा रक्तबंबाळ आणि पोटातील कोथळा बाहेर पडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. पोलिसांनी तत्काळ रुग्णवाहिका बोलावून घेत राजू धोत्रे आणि अजय कुसाळकर यांना खाजगी रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच धोत्रे आणि कुसाळकर यांच्या परिवारातील सदस्यांनी आणि मित्रपरिवारानं रुग्णालयात धाव घेतल्यानं काही काळ वातावरण तापलं होतं. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात माजी नगरसेवक उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे यांच्यासह त्यांच्या साथीदारांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. सदर घटनेबाबत जखमी युवकाच्या भावानं घटनेची सविस्तर माहिती दिली आहे.
माझ्या लहान्या भावाचे नांदूर नाक्याजवळ वाईन शॉपजवळ वाद झाले होते सनी धोत्रेचे. सनी धोत्रे त्यांचे वाद झाले आणि ते वाद करून तिथं आमच्या इथं मंदिर, घराच्या बाजूला मंदिर आहे, तिथं आम्ही उभे होतो सगळे. तर पोलीस आले, सनीन त्यांना घेऊन गेले. तर माझा एक लहाना भाऊ राहुल धोत्रे व माझ्या आत्याचा मुलगा अजय कुसळकर हे आमच्यासोबत तिथं मंदिराजवळ उभे होते. तर माझे काका आणि मी पण तिथं उभं होतो. तर उद्धव बाबा आले तिथून, म्हणे काय तुम्ही धोत्रेले माजले म्हणे, तुम्ही निमशनवर कसं का हात उचलला, निमशनवर कसं का हात उचलला, अख्खे धोत्रे मारून टाकतो म्हणे. उद्धव बाबा मला अशी धमकी, आम्हाला शिवीगाळे करत होते तिथं. तिथून नेमकं 5-6 जण आले पहिले. उद्धव बाबा त्यांना म्हणे, हे धोत्रे जे भेटतील त्यांना मारून टाका. ते माझ्या लहान्या भावाच्या मागे आणि अजयच्या मागे पळत गेले आणि त्यांच्या हातात चाकू कोयते असे होते. आणि तिकडं ते घराच्या इथंच ते म्हणजे सगळे एक अजय कुसळकर माझ्या आत्याचा मुलगा आहे, तो तिथंच बेशुद्ध पडलेला होता. आणि माझा लहाना तो दुसरा तिथं डिपार्टमेंट त्याला घेऊन त्याच्या पूर्ण बॉडीत आताडे बिताडे सगळे फाडून ठेवलेले ते.
तर मग आम्ही त्याला अपोलोला ॲडमिट केलेलं आहे. उद्धव म्हणे एक पण धोत्रे सोडू नका, सगळे मारून टाका म्हणे.
कोणाशी झाला?
लहान्या भावाचे वाद निमशन सोबत झाले होते नांदूर नाक्यावर. नांदूर नाक्यावर वाद झाले, निघून आले. मग ते पोलिसांना कळालं वाद झाले, ते माझ्या लहान्या भावाला त्यांना सनींना घेऊन गेले पोलीसवाले. तेवढ्यात 10 ते 15 मिनिटानंतर हे उद्धव बाबां ते आले. त्यांच्या मागं बी त्यांचे खूप माणसं आले. उद्धव बाबा म्हणे सगळ्यांना मारून टाका, यांनी निमशेवर हात कसा का उचलला?
बाकीचं बघून घेतो मी.
आम्ही गाववाले म्हणे बाहेरून येऊन काय केलं यांनी निमशेवर कसं काय?
आहे म्हणे, पैसा पैसा आहे म्हणे सोडवायला आम्हाला.
हा, आणि तेवढ्यात
जेवढा पैसा लागेल तेवढा सोडवायला आहे म्हणे, मारून टाका म्हणे यांना.
हा, त्याच्यात त्याच्यात हे सगळे माझ्या लहान्या भावाच्या मागं कोयते घेऊन मागं पळाले. उद्धव भाऊ तिथंच होता, मारून टाका म्हणे. पोलिसांची व्हॅन आली, 50-60 पोर तिथं उभे होते. तर पोलिसांना सुद्धा शिव्या दिल्या उद्धव बाबाने, उद्धव बाबा निमशेने.
पोलिसांना बी
पवन नेमसेन काय लावलं ते बी सांग.
नगरसेवक, बीजेपीचा नगरसेवक असताना सुद्धा तर पोलिसांना शिव्या देत होता. तुम्ही डिपार्टमेंटला सुद्धा विचारून घ्या. पोलिसाला निघा म्हणे, पोलिसांना म्हणत होता चला निघा म्हणे, तुम्ही कसे काय आले इथं?
आम्ही सत्य आले बीजेपीचे, आमचं कोणी काही करू शकत नाही, सांगून द्या ना अण्णा जे आहे ते.
आम्ही बीजेपीवाले, माझं कोणीच काय वाकडं करू शकत नाही म्हणे, मी नगरसेवक आहे.
बीजेपीचे.
इथं फक्त निमशेंचंच चालेल, बाकी बाहेरून कोणी येऊन इथं आमच्यावर दादागिरी नाही करू शकत.
गाववाले आम्ही.
आम्ही गावातून तुम्हाला बाहेर काढून टाकू म्हणे. माझं नाव आकाश धोत्रे.
राजकीय आकसापोटी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला, असं माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी सांगितलंय. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.